आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत अनेक कार्यकर्त्यांचा ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश आज महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे नांदेड दौऱ्यावर आहेत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आज अनेक शिवसैनिकांनी शिवबंधन बांधून शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्षप्रवेश केलाय यापुढे पक्ष जे आदेश देईल त्याप्रमाणे पक्षवाढीसाठी आम्ही काम करणार असल्याचं पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी बोललंय तुमचं दे, दे, नाव सांगायचं तुमचं दादा उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत पक्ष प्रवेश काय सांगायचं मी विश्लेष पाटील बाबा राष्ट्रवादी मी शेखाबा युवा जिल्हाध्यक्ष म्हणून एक वर्ष काम बघितलेलं आहे मान्य तुमच्या श्रद्धास्थान कसं काही त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं होतं पण कुठंतरी माझ्या कामाचा यंत्रणा आम्हाला बरोबर वाटल्यामुळे आम्ही एकमताच्या सोबत काम करतच होत्या आमचं अवभाग्य म्हणून की आम्ही पक्षप्रवेश आणि त्याच वेळेस पक्षप्रमुख यांच्या हाताने माझा पक्ष पक्षप्रवेश झाला ही कुठल्या घरामध्ये झाला आणि शंभर टक्के पक्ष असेल किंवा दादा असतील यांच्या हाताला बळकट देण्यासाठी किंवा बळकट आणखीन बळकट करण्यासाठी शंभर टक्के आम्ही काम करू जय महाराज हाच आता आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आपण पक्षप्रवेश केला आहे काय सांगायला मी एकोणीसशे सत्त्याऐंशीचा शाखा प्रमुख असोत मी दोन हजार नऊपर्यंत शिवसेनेचा अठराबंदापासून माझे मी शेवट पंचायत सभापती होते तर थोड्या दोन हजार नऊला दोन हजार नऊला माननीय आपले रोहित चव्हाण यांची उमेदवारी घेतल्यामुळं त्यावेळेस कडकतंत्रात आम्ही राजीनामा दिलो पण आम्ही मोठाच मोठ्या पर्वात नव्हतो कारण आज अशी देशावर वेळ आलेली आहे की उद्धव सामाशिवाय आज आपल्या महाराष्ट्राला पर्याय नाही त्यांनी जे अडीच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रशासन चाललं पुढील काळामध्ये त्यांनी म्हणजे प्रत्येक प्रत्येक कुटुंबाला आपलं कुटुंब मानू म्हणजे जे म्हणजे आरोग्याची हानी लोकांची होतं त्या काळामध्ये महाराष्ट्र सांभाळा त्यांच्यावर पूर्वी माझा विश्वास होता आणि मी माझी घर वापसी माझे तालुका प्रमुख असल्यामुळं मी आज एकनाथ दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली मी आज माननीय उद्धवजी बा उद्धवजी ठाकरे साहेबांच्याकडे मी आज पक्ष प्रवेश केला पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर